तर मित्रांनो, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन एका ब्लॉगमध्ये. आज दादू आणि मी आमच्या घरचे खूप कामं करणार आहोत. आणि हे बघा, दादूचा दात पण पडलं, दाखव एकदा, खाली करणार हे बघा. तर आम्ही आता कामं करणार आहोत. रोजीला आंघोळ घालायची आहे आणि इन्व्हर्टरमध्ये पण पाणी भरायचं आहे, ते पण भरून टाकतो आम्ही. ठीक आहे, आधी तू जातो का वरती?
हो.
तर मित्रांनो हे बघा, वरती जायचं आहे, वरती पाणी भरायचं आहे.
कोण?
तू जातो की मी एकटाच जाऊ फक्त?
अबे ते अशी काय करायली बे?
कोण बे?
ते रोजीला काय
रोजी काय नाही करत. तू येत आहे का वरती? तुला वरती चढवू का आधी मी?
हो, पहिले चला.
हा ठीक आहे, चल ये इकडे. पकड त्याला. गेला का?
हो.
हात दाखव, दिसत आहे.
हो.
आता वरतीच राहा, मी येत नाही. बाय.
आई, आई,
आम्ही चाललो गावाला, आम्ही चाललो, येतो मग.
मी मरून जातो, 100% मरून जातो, 100% मरून जातो. मला अरे मला लई गुदगुली व्हायली रे इथे खाली रेतीमध्ये.
100% म्हणतो. तू आता तिथंच राहा, आम्ही चाललो.
अबे कोणती रेती आहे बाई? गुदगुली आली एवढी, मला पाय गुदगुली व्हायला माय.
थांब, येतो आम्ही. येऊ का?
पडून जायचं नाही, मरून जायचं माझ्यासारखं. पहिले मी कसं उभा आहे, आता पडायचा प्रश्न होतच नाही. चुवा आहे तरी
तर मित्रांनो हे बघा, दादू आणि मी आता भरणार आहोत पाणी.
कोणांतर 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 ऍसिड याच्या
आम्ही हे कामं करत असतो नित्य नियम. हा हे काय? हा त्याच्या याच्यामध्ये भरायचं.
हो, आमच्याकडे बी असंच आहे, आमच्याकडे बी असंच आहे.
हे बघा किती खराब झालं.
याच्या अंदर आम्ही एक दिवस पप्पांनी और आम्ही ऍसिड भरलो होतं.
तुम्ही ऍसिड भरलं होतं, फिल्टरचं पाणी भरलं तुम्ही?
नाही, हे ऍसिड भरलो होतं.
अच्छा, ऍसिड भरलं.
ऍसिड भेटते ना ते अंदर भरायला.
अच्छा अच्छा, ठीक आहे. तर आम्ही भरतो आता पाणी आणि नंतर आपण करू रोजीला आंघोळ.
एवढे चार. अबे ते तर तुटलेलं आहे ते.
काय नाही तुटलेलं नाही, ते तसंच ठेवलेलं. गरमी होत आहे ना.
फॅन लावायचा होता ना.
<laughs> इथं कुठं फॅन लावणार आहे बे?
अबे इथून इथून हे एक थांब, एवढा मोठा लंबर घ्यायचं, इथपर्यंत बाहेर घ्यायचं और खाली खाली हे इथून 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 खाली और तिथे ते मोटर कडे लावून द्यायचं आणि झालं बाळा.
हा हे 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 लवकर बोल ना. हा लावतो. ठीक आहे ठीक आहे.
थोडं बॉटल टाकत असतं रे चालतात. आमच्या इथं इंटर मोटर एकच बॉटल मध्ये संपून गेलं. टाक फुल भर.
याला खूप दिवस झाले ना रे टाकले नाही म्हणून.
खूप दिवस झाले.
हो, आता भरलं.
अजून अजून भरले. टाक टाकत जाय आता. हे तर भरणार नाही बे, थोडं लागते ना.
भरते.
काय झालं काय?
काय पाडलं का विचारते का?
काय
काय पाडलं?
काय पाडलं? काच पाडली, काचच पाडली. मला काचचीच आवाज आली आता.
और निकालो भैया जल्दी जल्दी, क्या काम कर रहे हो?
हा जल्दी
खोल के दो.
चलो भैया, जक्कन भी फेक द्या इधर.
हाँ हो ठीक आहे. तर मित्रांनो आता आमचं काम झालेलं आहे.
हो, पाणी भरून टाकलं आम्ही.
आता तू उतर खाली आणि मग मला तू कॅच कर, मी उडी मारतो वरती.
नाही पहिले नाही नाही, मोठा कोण आहे? तू मोठा आहे. मम्मी माझी एवढी पतला मी तर तू आला तर ढसकन पडून जाणार.
बरं मी उतरून जातो, मग मी चालला जातो माझं, मी घेत नाही तुला.
हो.
माझं काय अडलं? ये ना, उतर ना आता. इथं पाय ठेव एक इथं.
भीती वाटते रे.
ये ये काय ना, ये मी हात,
मी कधीच कधीच मध्ये कधी चढलो. आई तू आहे.
तू ये ना, घे ना, दाखव, हात देतो ना.
नाही ते आईच्या हातामध्ये पाहिजे तू.
हे घ्या,
आई बनवते तू इथे.
ये इकडं ये, याच्यावर हात ठेव, याच्यावर पाय ठेव, ठेव खाली, उतर उतर ना, इथं पाय ठेव ना, दे ना हात, दे ना तू काय. हा ये इकडं, ते गच्ची दे तुझी तिथे. हा असं ते ये.
मला भीती वाटायली बे, कशाला चढावलं.
एक बकेटच पाणी का बे? आणखी एक बकेट पाहिजे ना. आईला आवाज दे, एक बकेट पाणी घेऊन ये. एका बकेटमध्ये काय नाही होणार तिचं.
तर मित्रांनो, आम्ही रोजीला आंघोळ नाही घालली एवढ्या दिवसाचं. मोटर बी चालू करायची रोजी आंघोळ झालं. ठीक आहे, बाय.
टाक, बस चुपचाप
जबरदस्त.
टाक टाक, असं हळूहळू टाक, हात नको लावू तू दादू, खूप कळकळ आहे.
माशाल्लाह माशाल्लाह. रोजी कशा ऑप्शन भेटला तुला आंघोळ करायचा? सनमायली ती दात काढून.
शर्मायली दात काढता हो का? हसत आहे का तू?
हो, हसायली हसायली ती बघ, हसत होती आता एक. रिंगे बल
दाखव इकडे, दाखव इकडे, दाखव. सोड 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 सोड, सरक सरक रे, सरक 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 सरक, ती अंग झटकवते आता. सरक सरक.
डोक्यावर टाकायला लागेल, डोक्यावर जर.
थांब डोकं. हो, इकडे.
सरक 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 सरक, झटकवते ती आता. तर मित्रांनो, रोजीची पूर्ण आंघोळ झालेली आहे. बघा, आम्ही व्यवस्थित तिला एकदम स्वच्छ आंघोळ केली.
आता तिच्यावर पाणी टाकतो, मग ते असं अंग झटकवतो पिचकारी सारखं.
आता तिला जरा काय करतं? <laughs> अच्छा अच्छा, पिचकारी सारखं
पिचकारी बघ, ते आतमध्ये पाणी जाऊ नाही द्यायला.
डोळ्यावर गेलं. जाऊ दे जाऊ दे, स्वच्छ होते ते. ती झटकते आता पूर्ण शरीर.
पिचकारी झाली, केवढी मस्त पिचकारी आहे रे.
स्वच्छ करते ती अंग स्वतःच.
हीच आपली होळीच्या दिवशी बी हीच
बस झालं, फिट्ट पकड, इकडे घे. हे चाल सरक इकडे इकडे. तिचा बेल्ट पण आहे, बेल्ट पण आहे. हे चाल इकडे इकडे, तिकडे नाही, इकडे.
इकडे. सोड, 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 सोड.
थांब जरा, इथेच बांध, इथे सीडीला बांधून टाक. असं बांधायचं तसं नाही, तसं नाही, ह्याच्यातून टाक. तर मित्रांनो हे बघा, रोजी एकदम स्वच्छ झालेली आहे आता. आणि तिच्यासाठी बेल्ट सुद्धा आणलेला आहे आपण. हे बेल्ट घेऊन ये दादू.
बेल्ट बांधायचा का?
हो, कुठं आहे बेल्ट? आईला विचार, घरात आहे का?
ए आई, बेल्ट आहे, बेल्ट रोजीचा.
हे बघा, स्वच्छ झाली, तिला एकदम कोंब वगैरे करून कंगव्याने स्वच्छ केला. आता कुठे जाऊ नको, चल बस खाली.
आत्ता कुठे जायचं नाही तर तुझ्या तोंडामध्ये मृत्यू भरायचं.
<laughs> बेल्ट घेऊन ये.
काय गं? आता ए बीचा बेल्ट काढूच नाही द्यायचा.
हे बघा, हे बेल्ट आला. चला थांब, कसं आहे हे, उलटा आहे, असं असं लावायचं. तर मित्रांनो, काय शेर आहे का?
शेर
शेरच आहे. खाली पकड, अलीकडे नको बांधू नको, बांधू नको तसं. इकडे फिरव, इकडे थोडा थोडासा उन्हात वाळू दे.
शेर शेर
सोडू नको दादू, हा सोडलं म्हणजे आपली मेहनत आहे सगळी वाया जाणार.
शेर शेर शेर
दाखव, सोड सोड सोड, अबे दाखव इकडे, सोड सोड ना.
शेर शेर आहे ते आपला. दोन जण लागते तुला पकडायला.
<laughs> शेर आहे ते आपला, दोन जण लागते.
शेर शेर
हे चाल इकडं, नाही रोजे सोड. ती आता जरा जास्त हे करणार, तिला खूप दिवसानंतर बेल्ट लावला ना. हे काय, चल रोजे,
शेर चल.
आउट ऑफ कंट्रोल झालेली आहे. तर आजचा असा हा आपला ब्लॉग.
एक
लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये.
इकडे थांब थांब.
काय झालं?
हे झाडावर आहे ना, असं फिरते ती खेबडासारखं. हे झाडावर, हे झाडावर असं गुदगुली करते ती.
हो, कुठे पण फिरते ती, माहित आहे. <laughs>
हा, नंतर काही समजत नाही शेरला. शेर आपला शेर, ब्लॅक शेर, panther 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 panther.
panther आहे. अरे अरे अरे.